आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. वाल्मिक कराडबाबत बाळा बांगर यांनी केला धक्कादायक खुलासा. कोल्हापुरात मालोजी राजेंच्या शिवसेनेच्या नेत्यांबरोबरच्या फोटोमुळे खळबळ. बालकल्याण समितीने जालन्यात रोखले तब्बल एकशे ब्याऐंशी बालविवाह. आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे कोल्हापूर जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले यांची पत्रकार परिषद. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्तारात. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडने आतापर्यंत कोणतं समाजकार्य केलंय असा प्रश्न शरद पवार गटाचे बाळा बांगर यांनी माध्यमांशी बोलताना केलाय. कराड ही व्यक्ती नसून विकृती आहे. सत्ता आणि पैशाच्या जोरावर बीड जिल्ह्याचा बॉस बनण्याचा इरादा ठेवणारा वाल्मिक कराड हा सर्वसामान्य लोकांना त्रास देणारा माणूस आहे. संतोष देशमुख हत्येपूर्वी आपल्याला एक सरपंचाचा खून होणार असल्याचं कळलं होतं असा खुलासा बांगर यांनी केल्याने देशमुख हत्याकांडाला नवं वळण लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
म्हणजे हा पाहिला असन एका समाजाविषयी हे नवरा बायको येतो, ह्यांचे काय हाल केले, काय चुकलो बाळा बांगरचं. माझ्या आईला मध्ये टाकलं वाल्मिक कराडने. पहाटे चार वाजता कोणत्या महिलेला अटक करते, त्यावेळेस एलसीबीचा अधिकारी आला, महिला सोबत लागतात, माझ्यापाशी सीसीटीव्ही आहे. माझ्या आईला अटक केलं खोट्या, माझी आई त्या महात्मा फुले बँकेची संचालक नाही, चेअरमन नाही. पहाटे चार वाजता माझ्या आईला अटक केलं. चार वाजता सूर्य डुबल्यानंतर सूर्य उगेपर्यंत अटक करता येते का कायद्यामध्ये महिलांवर? महिलाला आईला माझ्या अटक केलं. अटक केल्यानंतर आठ तासांनी एफ I R फाडीला माझ्या आईविरोधात. आणि नंतर पुन्हा मला फोन केला वाल्मिक कराडने एका अधिकाऱ्याच्या मार्फत माझ्यासोबत की बाळा बांगर, आम्हाला एक तर नवनिर्माणच्या संस्था दे किंवा प्रगतीच्या संस्था दे किंवा तू स्वतःला गोळी मारून घे, तेव्हा आम्ही तुझ्या आईला सोडू. मी म्हणलं माझ्या वाल्मिक कराड, माझ्या शाळेतली मी तुला माती काय खुर्ची पण देणार नाही. मी माझा मावस भाऊ माझ्या आईपाशी उभा होता, मी माझ्या आईला कॉल तिथून केला.
आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर कोल्हापुरात राजकीय घडामोडींना वेग आला असून काँग्रेसचे शारगंधर देशमुख यांनी अनेक माजी नगरसेवकांसोबत नुकताच शिवसेनेत प्रवेश केलाय. कोल्हापुरातील राजकीय घडामोडींना वेग येताच माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांच्या वाढदिवसानिमित्त लावलेल्या बॅनरवर शारगंधर देशमुख यांच्यासोबत मालोजीराजेंचा फोटोही झळकलाय. हा भविष्यातील राजकीय संकेत असल्याची चर्चा सध्या कोल्हापुरात रंगली आहे. जालन्याच्या बाल कल्याण समितीने चालू वर्षात तब्बल एकशे ब्याऐंशी बालविवाह रोखलेत. जालना आणि भोकरदन तालुक्यात बालविवाहाचं प्रमाण जास्त होतं, ते थांबवण्यात प्रशासनाला यश आलंय. जिल्ह्यात बालविवाह होऊ नये म्हणून महिला आणि बालविकास विभागाकडून प्रभावीपणे अभियान राबवण्यात येत असल्याचं पाहायला मिळत आहे.
अ, जालना जिल्ह्यामध्ये आपण मागील सहा महिन्यामध्ये एकशे ऐंशी ते एकशे ब्याऐंशी बालविवाह थांबवण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून हेच सगळ्यांना आवाहन करेल की बा जोपर्यंत मुलीचं अठरा आणि मुलाचं एकवीस वय होत नाही तोपर्यंत मुलामुलींचं लग्न करू नये, कारण की कायद्याने हा गुन्हा आहे आणि जर कोणी बालविवाह केला असेल तर त्यांना कायद्याने शिक्षा प शिक्षेची पण तरतूद आहे. त्यामुळे कृपया कोणीही बालविवाह करू नये एवढंच मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करू इच्छिते.
कोल्हापुरात शिवसेना ठाकरे पक्षाचे नूतन जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले यांनी काल पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका जाहीर केली आहे. माझी निवड वरिष्ठांनी पूर्ण विचारांती केली आहे. नाराज असणाऱ्यांनी पक्षाच्या बळकटीसाठी एकत्र येऊन काम करून पुन्हा एकदा कोल्हापुरात ठाकरे गटाची ताकद वाढवूया असं आवाहन इंगवले यांनी केलंय. जिल्हा प्रमुख निवड झाल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेत इंगवले यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकरांवर निशाणा साधलाय.
नाराजनाट्य कदाचित असेल, पण तो पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे. पक्षश्रेष्ठींना ते भेटतील, ते समजूत काढतील. ह्या विषयावर मी बोलू शकत नाही. बोलू शकत नाही म्हणजे बोलण्याची गरज नाही, मी इतका मोठा नाही. पण सन्मान्य उद्धवजींनी जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी चांगल्या पद्धतीनं पार पाडेन. गटातटाचं राजकारण नसणार, शिवसेना हे चार अक्षराचंच राजकारण समाजकारण असणार, एवढं मी आपणास ग्वाही देतो.
आज पत्रकार परिषदेमध्ये पालकमंत्र्यावर पालकमंत्र्यांच्यावर देखील एक गंभीर आरोप तुम्ही केला, त्यांच्यासोबत फिरणाऱ्या एका व्यक्तीबद्दल देखील आरोप केला. हा कोण हा व्यक्ती आहे, काय त्याचे धंदे आहेत आणि काय तुमचं आव्हान असणार आहे पालकमंत्र्यांना किंवा काय इशारा असणार?
पालकमंत्र्यांच्या बरोबर आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर जो आपणास मी फोटो दाखवला त्यामध्ये एक व्यक्ती जो क्लब मालक आहे, जो जुगार अड्डा चालवतो, जो मटका व्यवसाय करतो आणि ह्या
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या.
हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. हैदराबादच्या भाविक पद्मप्रिया सतीश गौंड यांच्याकडून श्री तुळजाभवानी देवीला साडेआठ तोळ्यांचा हार अर्पण करण्यात आलाय. श्री क्षेत्र तुळजापूर येथे देवी भक्त गौड कुटुंबाने श्री तुळजाभवानी देवीचे दर्शन घेऊन कुलधर्म कुलाचार पार पाडत देवीची विधिवत पूजा अर्चना केली. यावेळी मंदिर संस्थानाच्या वतीने गौड कुटुंबियांचा श्री तुळजाभवानी देवीची प्रतिमा भेट देऊन यथोचित सन्मान करण्यात आलाय. जळगाव जिल्ह्यात अनेक महामार्गांचे काम युद्ध पातळीवर सुरू असून चोपडा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या पाठपुराव्याने अनेक कामांना गती मिळाली आहे. त्यापैकी चोपडा तालुक्यातील वैजापूर ते एरंडोल महामार्गाचे काम प्रगतीपथावर सुरू असून या रस्त्याच्या दर्जाबाबत आढावा घेतलाय प्रतिनिधी आत्माराम पाटील यांनी.
जळगाव जिल्ह्यातील उत्तर दिशेला असलेला हा चोपडा तालुका. या चोपडा तालुक्यातील बऱ्याच ठिकाणी आमदारांच्या माध्यमातून किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून रस्त्यांचे काम मोठ्या प्रमाणावर हाती घेतलेले आपण पाहतो आहोत. आता आपण निमगाव गावाजवळ आलो आहोत. हा जो महामार्ग आहे हा महामार्गाचं काम युद्ध पातळीवर उन्हाळ्यापासून सुरू आहे आणि काही जाणकार मंडळी गावाच्या किंवा परिसरातील काही जाणकारी मंडळी त्यांच्याकडनं आपण या कामाविषयी माहिती जाणून घेऊ. आपल्यासोबत शशिकांत पाटील हे देखील आहेत. नाना, एक सांगा की आता हे हा जो महामार्गाचं काम चालू आहे हा जवळजवळ चोपडा ते मध्य प्रदेश व इकडे संभाजीनगर म्हणजे जवळजवळ मराठवाड्याला हा महामार्ग पोहोचतो. या महामार्गाचे जे काम चालू आहे या कामासंदर्भात आपण काय म्हणाल?
या कामासंदर्भात पहिली महत्त्वाची गोष्ट ही आहे की महाराष्ट्र आणि एम पीला जोडणारा हा महामार्ग आहे आणि या महामार्गाचं जे काम चालू आहे, आता आम्ही रोज येऊन इथं तपासणी करत असतो की काम कसं चालू आहे, कसं नाही चालू आहे. तर ह्या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी जे काम केलेलं आहे ते एकदम अतिशय उत्कृष्ट दर्जाचं काम आहे. तर जोपर्यंत काम चालू होतं जोपर्यंत त्यांनी कोरीव काम आलेलं नाही तोपर्यंत त्यांनी कोरीव काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी दगडं लावून आणि ते रोडमध्ये चेक करून ती अतिशय उत्कृष्ट दर्जाची माती टाकून त्याच्यावर मुरुम भरून दिला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर दगडी टाकलेली आहे. त्याच्यानंतर परत बारीक चिखलाची माती टाकलेली आहे आणि एकदम अतिशय चांगल्या दर्जाचं काम होतं. तर हे पाहून खूप आनंद वाटतो आणि यासाठी गावातील जी वरिष्ठ मंडळी आहे तर यांनी जसं कॉन्ट्रॅक्टरांना रिक्वेस्ट केली की नाही, हे काम हे असंच झालं पाहिजे, त्याच पद्धतीने चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रतीचं काम केलेलं आहे. ते खूप
भंडारा शहराजवळून जाणाऱ्या मुंबई कोलकाता या राष्ट्रीय महामार्गालगत सहाशे पन्नास कोटी रुपये खर्चून पंधरा किलोमीटरच्या बायपासची निर्मिती करण्यात आली होती. मात्र मागील चोवीस तासांपासून भंडारा जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसात या बायपासच्या सुरक्षेकरिता निर्माण करण्यात आलेल्या कडा वाहून गेल्यात. त्याखालील मातीही आता पाण्यासोबत बाहेर निघायला सुरुवात झाली आहे. महामार्गावरून होणारी वाहतूक पाहता रस्ता खचून मोठा अपघात होण्याची शक्यता स्थानिकांनी व्यक्त केली आहे. या बायपासचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्याचा आरोप खासदार डॉक्टर प्रशांत पडोळ यांनी केलाय. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन कुथे यांनी.
मुंबई आणि कोलकाता या दोन महानगराला जोडणारा राष्ट्रीय महामार्ग हा भंडारा शहराच्या मध्यभागून जात होता. वाहतुकीची कोंडी बघता आणि अपघाताचे वाढते प्रमाण यामुळे शासनाने भंडाऱ्याच्या बाहेरून बायपास मार्गाची निर्मिती केली. त्या निर्मितीचे काम सुरू असतानाच हा महामार्ग लोकांसाठी सुरू करण्यात आला आहे. येत्या काही दिवसात विधिवत याचे उद्घाटन सुद्धा होणार आहे. आणि आपण बघू शकता की या महामार्गाच्या कडेला लावण्यात आलेल्या सिमेंटची पिचिंग ते त्या अक्षरशः वाहून गेलेल्या आहेत. याच्या खालची माती त्या रस्त्याला पोखरून खाली गेलेली आहे. ही बाब पावसाळ्यापूर्वी स्थानिक खासदार यांनी ही या कंपनीच्या लक्षात आणून दिली होती, तरी सुद्धा कंपनीकडून दुर्लक्ष झाल्याचे इथं दिसून येत आहे. आणि या महामार्ग हा गुणवत्ता संशयाच्या भोवऱ्यात आहे. या महामार्गाच्या कामावर, याच्या गुणवत्तेवर प्रशासन काय पाऊल उचलणार याकडे आता लक्ष लागलेले आहे. Nitin Kuthe, news uncut, Bhandara.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अमरावती जिल्ह्यात बोगस कपाशी बियाणांचा सुळसुळाट असून शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचा आरोप करत आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाने कृषी अधीक्षक कार्यालयात आंदोलन केलं होतं. काल पुन्हा शेतकरी आणि विभागीय कृषी सहसंचालकासोबत बैठक घेऊन युवा स्वाभिमानाने बोगस बियाणे विकणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करण्याची मागणी केली. त्वरित कारवाई न झाल्यास बोगस बियाणांचा ट्रक विधान भवनासमोर नेण्याचा इशारा युवा स्वाभिमानाने दिला.
दिनांक दोन दोन जुलै रोजी आम्ही डेप्युटी डायरेक्टर कृषी यांच्या दालनामध्ये पोलीस विभागाच्या आग्रहास्तव या ठिकाणी बैठक झाली. बापना कंपनीचे बोगस बियाणे अमरावती जिल्ह्यात विकण्यासंदर्भात खुलेआम विक्री बोगस बियाण्यांची विक्री झालेली होती. त्या अनुषंगानं दोन दिवसांपूर्वी जिल्हा कृषी अधीक्षक यांच्या दालनामध्ये युवा सन्मान पार्टीच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही त्या ठिकाणी सांगितलं होतं, दोन दिवसात आपण या ठिकाणी कारवाई करावी, अन्यथा बापना कंपनीवर कारवाई करावी, अन्यथा गुरुवारला विधान भवनाच्या मुख्य प्रवेशद्वारावर दोन ट्रक बापना कंपनीचे बोगस बियाणे व खते त्या ठिकाणी आम्ही घेऊन जाणार आणि ते बियाणे कृषी मंत्र्यांना त्या ठिकाणी भेट देणार. कारण या अमरावती जिल्ह्यातील कृषी विभाग हा अत्यंत सुस्तावलेला आहे आणि आर्थिक साटलोटा करून बापना कंपनीकडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी.
जालन्यात मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसात दोन हजार एकशे एक हेक्टरवर पिकांना फटका बसलाय. या नुकसानीच्या पंचनाम्याचा अहवाल नुकताच शासनाकडे सादर करण्यात आलाय. मे महिन्यात अवकाळीने झालेल्या नुकसानाचे प्रशासनाकडून पंचनामे पूर्ण करण्यात आले असून मदतीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला. अस्ताना कझाकिस्तान येथे होणाऱ्या आशियाई ज्युनियर वेटलिफ्टिंग स्पर्धेसाठी नाशिकच्या मनमाडच्या आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टर साईराज परदेशीची भारतीय संघात निवड करण्यात आली आहे. ही स्पर्धा चार ते दहा जुलै दरम्यान पार पडणार आहे. साईराज सलग पाचव्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी अठ्ठ्याऐंशी किलो वजनी गटात भारतीय संघाचे प्रतिनिधित्व करणार आहे. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.